तर पहा मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता Government of India, Ministry of Railway, Railway Recruitment Boards, म्हणजे या ठिकाणी दोन जाहिराती आलेल्या आहे. एक आहे कॉन्स्टेबलसाठी आणि दुसरी आहे सब इन्स्पेक्टरसाठी. जर तुमचं ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही सब इन्स्पेक्टरसाठी अप्लाय करू शकता आणि जर तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही कॉन्स्टेबल या पदासाठी अप्लाय करू शकता. तर अगोदर आपण कॉन्स्टेबलचं पाहतोय. दोन्ही जाहिराती आपण ग्रुपवर अपलोड केलेल्या आहेत. ग्रुपला तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक करून जॉईन होऊ शकता. तर पहा मित्रांनो, इथे पोस्ट आहे कॉन्स्टेबल. पेमेंटचा जर आपण विचार केला तर लेवल 3चं पेमेंट या ठिकाणी कॉन्स्टेबलसाठी आहे. 21,700 हे एकूण बेसिक पे तुम्हाला मिळणार आहे. मेडिकल स्टँडर्ड जर आपण पाहिलं तर B1 यासाठी आवश्यक आहे. 18 ते 28 वयोमर्यादा आहे, पण कोविडच्या कारणाने 3 वर्ष या ठिकाणी एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे. टोटल व्हॅकन्सीज जर आपण पाहिल्या तर 4208 हे एकूण पदे रिक्त आहेत, म्हणजे 4208 पदांसाठी कॉन्स्टेबल यासाठी या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, अप्लाय जे करायचं आहे तुम्हाला ते ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन हे अप्लाय करू शकता. नंतर पहा, या ठिकाणी जे आहे ते वय दिलेलं आहे तुम्हाला 18 ते 28 या ठिकाणी वयोमर्यादा ही सांगण्यात आलेली आहे. नंतर रिलॅक्सेशनचं जर आपण पाहिलं तर SC ST कॅटेगरीमधून जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला 5 वर्षाची सूट, OBC आणि नॉन क्रिमिनलमधून जर असाल तर 3 वर्षाची सूट आणि इतर जर तुमच्याकडे असतील म्हणजे इतर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन किंवा 6 मंथ कंटिन्यू जर जो जॉब वगैरे केलेला असेल तर तुम्हाला हे खालील जे आहे त्या वयोमर्यादेत सूट जी आहे ती देण्यात आलेली आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, एज्युकेशन क्वालिफिकेशन जर आपण पाहिलं तर एज्युकेशन क्वालिफिकेशन हे 10वी आहे कॉन्स्टेबलसाठी. फीचा जर आपण विचार केला तर जनरल कॅटेगरीसाठी 500 रुपये आणि तुम्ही जर SC, ST, ex serviceman, female आणि मायनॉरिटीज किंवा EBCमधून येत असाल तर तुम्हाला या ठिकाणी 250 रुपये फी आकारण्यात येत आहे. म्हणजे EBC क्लाससाठी 250 रुपये आहे आणि ती तुम्हाला रिफंडसुद्धा केल्या जाणार आहे बँकचे जे चार्जेस असतात ते कापून. पण कधी जर तुम्ही CBTला म्हणजे लेखी परीक्षेला हजर असले तर. सिलेक्शन प्रोसेस जर पाहिलं आपण, ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला करायचं आहे, फक्त ऑनलाईन पद्धतीनेच या ठिकाणी ॲप्लिकेशन जे आहे ते स्वीकारल्या जात आहेत. नंतर पहा मित्रांनो, खाली जे आहे तुमची डिटेल दिलेली आहे, तुमचं मेडिकल स्टँडर्ड कसं असेल, तुमची जी CBT होणार आहे, ऑनलाईन जी एक्झाम होणार आहे ती कशी असणार आहे. या ठिकाणी पहा रिक्रुटमेंट प्रोसेस दिलेली आहे. अगोदर तुमची जी होणार आहे CBT म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होईल अगोदर, त्यानंतर फिजिकल इफिशियन्सी टेस्ट म्हणजे PET आणि त्यानंतर PMT म्हणजे फिजिकल मेजरमेंट टेस्ट. तर या प्रोसिजरमधून तुम्हाला जावं लागणार आहे. त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. तर पहा, जे तुमची कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे त्या संदर्भात या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे की पेपरचा पॅटर्न कसा असणार आहे. टोटल 90 मिनिटांची तुमची परीक्षा होणार आहे. 120 प्रश्न तुम्हाला असतील, एका प्रश्नाला 1 गुण या ठिकाणी टोटल आणि मार्क्स असतील 120. इथे तुम्हाला 1/3 निगेटिव्ह मार्किंग आहे, म्हणजे जर तुम्ही एक प्रश्न चुकवला तर तुम्हाला एकास 3 गुण वजा केल्या जातील, म्हणजे एकूण जर 3 प्रश्न तुम्ही चुकवले तर तुमच्या एका प्रश्नाचा मार्क जो आहे तो वजा केला जाणार आहे.
नंतर पहा, इथे क्वालिफिकेशन दिलेलं आहे किमान 35% जर तुम्ही कॅटेगरीमधून नसालेत आणि कॅटेगरीमधून जर असाल तर 30% मिनिमम मार्क्स घेणं गरजेचे आहे. विषयसुद्धा दिलेले आहेत. अर्थमॅटिक आहे 35 मार्कचं, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग म्हणजे बुद्धिमत्ता आहे 35 मार्कची आणि त्यानंतर 50 मार्काचा आहे जनरल अवेअरनेस. नंतर पाहू शकता फिजिकल एफिशियन्सी टेस्ट आणि फिजिकल मेजरमेंट टेस्ट या संदर्भात सुद्धा माहिती दिलेली आहे. या स्टँडर्ड फिटनेसमध्ये तुम्ही असणं आवश्यक आहे. तुम्हाला इव्हेंट्स राहतील, 1600 मीटर राहणार आहे, त्यानंतर 800 metre, long jump, high jump. आणि जर मेल असाल तर हा जो वरचा कॉलम आहे तो मेलसाठी आहे आणि जो खालचा कॉलम आहे तो फिमेलसाठी आहे. तर पहा मित्रांनो, ही संपूर्ण माहिती जी आहे ती दिलेली आहे. तुम्ही ही जाहिरात जी आहे संपूर्णरित्या वाचून घेऊ शकता. आणि क्वालिफिकेशनचं जर आपण पाहिलं तर क्वालिफिकेशन त्यांनी खालीच दिलेलं आहे. तुम्ही 10वी पास असणं गरजेचं आहे. इथं पाहू शकता कॉन्स्टेबलसाठी तुम्हाला 10वी किंवा त्याच्या इक्वलंट असणं आवश्यक आहे. तर या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. आजपासून अप्लाय करायला सुरुवात झालेली आहे. एक महिन्याचा कालावधी तुम्हाला जवळपास अप्लाय करण्यासाठी या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर पहा मित्रांनो, तुम्ही जर 10वी पास असाल तर या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लाय करण्याची शेवटची डेट आहे 15 मे 2024 पर्यंत अप्लाय करायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण थांबूया, पुन्हा भेटूया एका नवीन जाहिरातीसोबत.